पण या पलीकडे एक जबरदस्त भूगोल दडलेला आहे. या नोट्सच्या आधारे आपण तोच भूगोल उलगडणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया. नोट्समध्ये सुरुवातीलाच महाराष्ट्राची प्राकृतिक रचना तीन भागांमध्ये विभागली आहे.
हो, कोकण किनारपट्टी, सह्याद्री आणि महाराष्ट्र पठार.
आणि आज आपलं लक्ष पूर्णपणे त्या अरुंद, लांब अशा कोकण किनारपट्टीवर आहे.
बरोबर. कोकण म्हणजे अरबी समुद्र आणि सह्याद्री यांच्यामध्ये दाबल्या गेलेल्या जमिनीचा एक चिंचोळा पट्टा. पण एक मनोरंजक गोष्ट म्हणजे भौगोलिकदृष्ट्या हा एकच सलग पट्टा दक्षिणेपर्यंत जातो, पण कर्नाटकात पोचल्यावर त्याला कारवार किनारा म्हणतात. आणि केरळमध्ये गेल्यावर तो मलबार किनारा होतो. म्हणजे भूमी तीच, पण संस्कृती आणि राज्यांप्रमाणे तिची ओळख बदलते.
म्हणजे हा एकच लांबचक किनारा आहे. पण माझा पहिला प्रश्न हा आहे की तो तयार कसा झाला?
हो, आणि हाच
म्हणजे तो नेहमीच असा होता का, की काहीतरी मोठी भौगोलिक उलथापालथ झालीये?
नाही नाही, खूप चांगला प्रश्न आहे. तो नेहमीच असा नव्हता आणि त्याची निर्मितीच त्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. या नोट्सनुसार कोकण किनारपट्टीच्या निर्मितीमागे प्रस्तरभंग हे मुख्य कारण आहे.
प्रस्तरभंग म्हणजे?
सोप्या भाषेत सांगायचं तर लाखो वर्षांपूर्वी भूभागाचा एक मोठा तुकडा खाली खचला.
खाली खचला.
हो, किंवा समुद्राच्या दिशेने झुकला. या प्रक्रियेमुळे सह्याद्रीचा जो पश्चिमेकडील उतार आहे तो एकदम तीव्र, म्हणजे एखाद्या कड्यासारखा तयार झाला.
अच्छा, म्हणजे आपण जेव्हा घाटातून कोकणात उतरतो तेव्हा जो तीव्र उतार लागतो तो या प्रस्तरभंगामुळे तयार झालाय. कमाल आहे.
हो, अगदी. आणि याचाच दुसरा परिणाम म्हणजे किनारा तयार झाला. याच कारणामुळे या किनाऱ्याला रिया प्रकारचा किनारा असं भौगोलिक नाव आहे.
रिया, RIA.
हो, रिया. रिया किनारा म्हणजे अशी किनारपट्टी जिथे समुद्राचं पाणी नदीच्या मुखात, म्हणजे नदी जिथे समुद्राला मिळते, तिथे खूप आतपर्यंत शिरतं. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या कोकणातील खाड्या.
ठीक आहे, म्हणजे हा किनारा खचल्यामुळे तयार झाला. आता याच्या आकाराबद्दल बोलूया.
हो.
नोट्समधले आकडे थक्क करणारे आहेत. उत्तरेला दमनगंगा नदीपासून दक्षिणेला तेरेखोल नदीपर्यंत याची लांबी तब्बल 720 किलोमीटर आहे.
हो, आणि ही लांबी लक्षात घेतली की त्याची रुंदी किती कमी आहे हे जास्त जाणवतं.
किती आहे?
सरासरी रुंदी फक्त 30 ते 60 किलोमीटर आहे.
म्हणजे हा एक अतिशय अरुंद जमिनीचा पट्टा आहे.
हो ना.
पण ही रुंदी सगळीकडे सारखी नाही आणि इथेच खरी गंमत आहे.
एक मिनिट, म्हणजे उत्तरेत 100 किलोमीटर रुंद असलेला भाग दक्षिणेत फक्त 30-40 किलोमीटरचा होतो?
अगदी.
एवढा प्रचंड फरक का पडतो? तिथला सह्याद्री समुद्राचा जास्त जवळ आहे की अजून काही कारण आहे?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडलाय. याच कारणामुळे कोकणचा भूगोल उत्तरेत आणि दक्षिणेत खूप वेगळा जाणवतो.
कसं काय?
उत्तरेकडे विशेषतः उल्हास नदीच्या खोऱ्यात, म्हणजे आपल्या मुंबई ठाण्याच्या परिसरात जमीन जास्त रुंद आहे, सुमारे 100 किलोमीटर.
हो.
पण जसं जसं आपण दक्षिणेकडे रत्नागिरी सिंधुदुर्गकडे जाऊ लागतो, तसतसा सह्याद्री पर्वत समुद्राच्या अधिक जवळ येऊ लागतो.
अच्छा.
आणि त्यामुळे किनारपट्टीची रुंदी कमी होत जाते. सिंधुदुर्गातील फोंडा घाटाजवळ तर ती फक्त 30 ते 40 किलोमीटर इतकीच उरते.
म्हणजे कोकणचा आकार एका निमुळत्या पट्ट्यासारखा आहे. पण या संपूर्ण 720 किलोमीटरच्या पट्ट्याची रचना सारखीच आहे का, की त्यातही काही उपविभाग आहेत?
आहेत ना.
नोट्समध्ये खलाटी आणि वलाटी असे दोन शब्द वापरले आहेत, जे माझ्यासाठी तरी पूर्णपणे नवीन आहेत. हे स्थानिक शब्द आहेत की भौगोलिक परिभाषा आहे?
हे दोन्हीही आहेत. हे स्थानिक लोकांच्या वापरातले शब्द आहेत आणि आता ते भूगोलाच्या अभ्यासातही प्रमाण मानले जातात.
इंटरेस्टिंग.
आणि या दोन शब्दांमध्येच कोकणचं संपूर्ण भूस्वरूप दडलेलं आहे. खलाटी म्हणजे समुद्राजवळील सखल सपाट भाग.
खल म्हणजे खाली, त्यावरून.
बरोबर. याची उंची समुद्रापासून जेमतेम 5 ते 15 मीटर असते. आपण जी वाळूची पोळणं, नारळी पोफळीच्या बागा आणि भातशेती पाहतो, तो हाच खलाटीचा प्रदेश.
आणि वलाटी म्हणजे याच्या विरुद्ध असणार मग?
अगदी तसंच. वलाटी म्हणजे सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेला उंच सखल डोंगराळ भाग. याची सरासरी उंची 200 ते 300 मीटर असते. हा भाग सोपान स्वरूपाचा आहे, म्हणजे पायऱ्या पायऱ्यांचा.
पायऱ्या पायऱ्यांचा.
हो. सह्याद्री पर्वतावरून खाली उतरताना पठारासारखे जे मोठे टप्पे लागतात, तो हा वलाटीचा प्रदेश. इथे जांभा दगडाचं प्रमाण जास्त आढळतं.
याचा अर्थ या खलाटी आणि वलाटीमुळे तिथल्या लोकांच्या जीवनावर थेट परिणाम होत असणार, म्हणजे वस्ती, शेती या सगळ्यावर.
निश्चितच. आणि यामुळंच कोकणातील वस्तीचं स्वरूप ठरतं. दाट लोकवस्तीची मोठी गावं आणि शहरांची गर्दी तुम्हाला खलाटीत दिसेल.
कारण?
कारण तिथे शेती, मासेमारी आणि वाहतूक सोपी आहे. मुंबई, अलिबाग, रत्नागिरी ही सगळी शहरं खलाटीच्या भागात आहेत.
बरोबर.
पण तुम्ही जसजसे वलाटीत म्हणजे घाटाच्या पायथ्याशी जायला लागाल, तेव्हा तुम्हाला विरळ वस्तीच्या लहान लहान वाड्या दिसतील.
हो हो.
लोकांच्या जीवनशैलीतला, त्यांच्या शेतीच्या पद्धतीतला हा फरक थेट भूगोलातून आलेला आहे. खलाटीत भातशेती मुख्य, तर वलाटीत नाचणी, वरी आणि आता मोठ्या प्रमाणावर आंब्या काजूची बागायती शेती दिसते.
वा.
म्हणजे भूगोल कसा माणसाचं जगणं ठरवतो याचं हे उत्तम उदाहरण आहे की नाही?
अगदी.
अच्छा, मग त्या तीव्र उताराचा आणि कमी रुंदीचा परिणाम तिथल्या नद्यांवरही नक्कीच होत असणार, नाही का?
हो, तुम्ही बरोबर ओळखलं.
त्या पठारावरच्या नद्यांसारख्या शांतपणे वाहत नसणार.
अजिबात नाही. कोकणाच्या नद्यांचा स्वभाव तिथल्या भूगोलानेच ठरवला आहे. या सगळ्या नद्या सह्याद्रीत उगम पावतात.
हो.
आणि फक्त 50 ते 150 किलोमीटरचा प्रवास करून थेट अरबी समुद्राला मिळतात.
इतक्या कमी?
हो, उगम आणि समुद्र यातलं अंतर कमी आणि उतार तीव्र यामुळे त्या प्रचंड वेगाने वाहतात.
त्यामुळेच पावसाळ्यात त्या रौद्र रूप धारण करतात. त्यांची लांबीही खूप कमी असणार मग.
हो, वैतरणा नदी जी 154 किलोमीटर आहे ती सोडली तर बहुतेक नद्यांची लांबी 100 किलोमीटरपेक्षा कमी आहे. त्या एकमेकींना समांतर वाहतात आणि त्यांचं मोठं खोरं तयार होत नाही.
म्हणजे?
त्या पठारावरच्या गोदावरी किंवा कृष्णेसारख्या पसरट वाहत नाहीत, तर त्या अरुंद आणि खोल दऱ्यांमधून वेगाने समुद्राकडे धाव घेतात.
आणि ह्याच नद्यांमुळे आणि रिया किनाऱ्यामुळे खाड्या तयार होतात, ज्याबद्दल आपण सुरुवातीला बोललो होतो.
बरोबर.
या खाड्यांचं नेमकं महत्त्व काय आहे? त्या फक्त नद्यांची मुखं आहेत की त्याहून अधिक काही?
त्या फक्त नद्यांची मुखं नाहीत, तर त्या कोकणाच्या जीवनवाहिन्या आहेत.
जीवनवाहिन्या?
हो. समुद्राचं पाणी नदीच्या मुखात आतपर्यंत शिरल्यामुळे या खाड्या तयार होतात. हे भारताच्या पश्चिम किनाऱ्याचं वैशिष्ट्य आहे, माहिती आहे?
नाही, ते कसं?
पूर्वेकडील नद्या समुद्राला मिळताना गाळाचा त्रिभुज प्रदेश तयार करतात, पण पश्चिमेकडील वेगवान नद्या खाड्या तयार करतात.
ओके, पण त्या जीवनवाहिन्या कशा?
पहिली गोष्ट म्हणजे या खाड्यांमधील पाणी निमखारे असते.
निमखारे?
हो, म्हणजे नदीचं गोड आणि समुद्राचं खारं पाणी तिथे एकत्र मिसळतं. यामुळे तिथे एक वेगळीच जैवविविधता, काय म्हणतात त्याला, इकोसिस्टम तयार होते.
अच्छा.
तिथे मिळणारे मासे, खेकडे हे वेगळ्या प्रकारचे असतात. दुसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शतकानुशतके त्या अंतर्गत जलवाहतुकीसाठी वापरल्या गेल्या आहेत.
म्हणजे कसं?
पूर्वी रस्ते नव्हते, तेव्हा बंदरांपासून आतल्या गावांपर्यंत मालवाहतूक करण्यासाठी या खाड्यांचाच वापर व्हायचा. आजही अनेक ठिकाणी आरमारी वाहतुकीसाठी म्हणजे फेरी बोटींसाठी त्यांचा उपयोग होतो.
खरंय. आता आपण नोट्समधल्या नकाशांकडे वळूया. इथे किनारे, बेटे, किल्ले आणि बंदरांची जी यादी दिली आहे ती वाचूनच कोकण किती समृद्ध आहे हे कळतं.
हो ना.
पण ही फक्त यादी म्हणून न पाहता यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टींवर बोलूया का? जसं की कोकणातील किल्ले.
हो.
ते फक्त दगडी बांधकाम नाहीत, त्यांच्या मागे एक जबरदस्त विचार आहे.
नक्कीच. नोट्समध्ये किल्ल्यांचे खूप छान वर्गीकरण केले आहे. जलदुर्ग, समुद्रतीरीय किल्ले आणि खाडीवरील किल्ले.
जलदुर्ग
म्हणजे जे पूर्णपणे पाण्याने वेढलेले आहेत. जंजिरा आणि सिंधुदुर्ग ही याची सर्वोत्तम उदाहरणे.
या दोन्ही किल्ल्यांकडे पाहिलं की त्यांच्या निर्मात्यांची दूरदृष्टी कळते.
जंजिरा आणि सिंधुदुर्ग हे दोन्ही जलदुर्ग, पण त्यांच्यात सामरिकदृष्ट्या काही फरक होता का? म्हणजे एकाची रचना दुसऱ्यापेक्षा वेगळी का होती?
खूपच महत्वाचा मुद्दा आहे हा. जंजिरा हा सिद्धीने बांधलेला.
हो.
तो अभेद्यतेसाठी प्रसिद्ध होता. त्याची रचना अशी आहे की मुख्य दरवाजा दुरून ओळखूच येत नाही. शत्रूला गोंधळात पाडण्याची ही एक नानी युक्ती होती.
बरोबर.
तर दुसरीकडे सिंधुदुर्ग हा छत्रपती शिवाजी महाराजांनी खास आरमारी तळ म्हणून बांधला.
ओके.
कुर्टे नावाच्या बेटावर बांधलेला हा किल्ला स्वराज्याच्या नौदलाचं केंद्र होतं. समुद्रावरून येणाऱ्या पोर्तुगीज, इंग्रज आणि सिद्धीच्या धोक्यावर नजर ठेवण्यासाठी त्याची जागा अतिशय मोक्याची होती.
वा.
म्हणजे एक किल्ला बचावासाठी तर दुसरा आक्रमक नौदल सामर्थ्यासाठी बांधला गेला होता. भूगोलाचा वापर सामरिक गरजेनुसार कसा केला जातो हे यातून दिसतं.
अप्रतिम. आणि समुद्रकिनाऱ्यांबद्दल काय? नोट्समध्ये डहाणूपासून शिरोड्यापर्यंत अनेक किनाऱ्यांची नावं आहेत, पण मुंबईजवळचे किनारे आणि सिंधुदुर्गातले किनारे यांच्यात काही फरक आहे का?
हो, खूप मोठा फरक आहे. मुंबई आणि पालघरजवळचे किनारे हे पर्यटनामुळे थोडे व्यावसायिक झाले आहेत. तिथे गर्दी जास्त असते.
जसं की जुहू चौपाटी किंवा अलिबाग.
अगदी. पण जसं जसं आपण दक्षिणेकडे, विशेषतः रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये जातो, तसतसे किनारे अधिक शांत, स्वच्छ आणि नैसर्गिक सौंदर्याने नटलेले आढळतात.
हो, गणपतीपुळे, तारकर्ली.
हो, गणपतीपुळे, तारकर्ली, भोगवे हे किनारे त्यांच्या पांढऱ्या शुभ्र वाळूसाठी आणि नितळ पाण्यासाठी ओळखले जातात. इथलं पर्यटन विकास अजूनही निसर्गाला धरून आहे, जो एक खूप चांगला बदल आहे.
आणि या सगळ्यासोबतच मुंबई, साष्टी, घारापुरी म्हणजे एलिफंटा यांसारखी बेटं आणि डहाणू, रत्नागिरी, मालवण यांसारखी महत्वाची बंदरं आहेत.
हो.
या बेटांचं आणि बंदरांचं ऐतिहासिक आणि आर्थिक महत्त्व तर प्रचंड आहेच.
निश्चितच. मुंबई बेट हे तर आज भारताची आर्थिक राजधानी आहे, पण त्याची सुरुवात एका लहानशा कोळी बेटांपासून झाली होती.
खरंय.
साष्टी बेटावर आज मुंबईचा मोठा विस्तार झालेला आहे. ही बंदरं शतकानुशतके रोम आणि अरब देशांची व्यापाराची केंद्र राहिली आहेत आणि आजही मत्स्य व्यवसाय आणि माल वाहतुकीसाठी ती अत्यंत महत्त्वाची आहेत. कोकणाचा खरा आर्थिक कणा ही बंदरं आणि खाड्या आहेत.
तर या नोट्समधून आज आपण कोकण किनारपट्टीची भौगोलिक रचना कितीतरी वेगवेगळ्या पैलूंमधून समजून घेतली.
हो, सविस्तर चर्चा झाली.
प्रस्तरभंग आणि झिजेमुळे तयार झालेला हा एक चिंचोळा रिया प्रकारचा किनारा आहे. खलाटी म्हणजे सपाट भाग आणि वलाटी म्हणजे डोंगराळ पायथा हे त्याचे दोन भिन्न भाग तिथल्या लोकांची जीवनशैली ठरवतात.
बरोबर.
इथल्या नद्या आखूड आणि वेगवान आहेत, ज्यामुळे त्रिभुज प्रदेशाऐवजी खाड्या निर्माण झाल्या आहेत.
अगदी.
आणि याच किनारपट्टीवर सामरिकदृष्ट्या महत्वाचे किल्ले, सुंदर किनारे आणि आर्थिकदृष्ट्या संपन्न बंदरं वसलेली आहेत.
हो, आणि या सगळ्या चर्चेतून एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो, ज्यावर श्रोत्यांनी विचार करायला हवा.
कोणता?
या नोट्समध्ये आपल्याला कोकणाची प्राकृतिक रचना समजली, पण या विशिष्ट भूगोलाचा, म्हणजे या प्रदेशाचा चिंचोळेपणा, तिथल्या वेगवान नद्या, नैसर्गिक बंदर आणि खाड्या, सह्याद्रीचा अडथळा, या सगळ्याचा तिथल्या लोकांच्या स्वभावावर, त्यांच्या इतिहासावर आणि त्यांच्या संस्कृतीवर शतकानुशतके कसा परिणाम झाला असेल? बाहेरच्या जगाशी मर्यादित संपर्क आणि समुद्रावरचं अवलंबित्व यातून कोकणी माणूस म्हणून ओळखली जाणारी जी वैशिष्ट्ये आहेत, ती याच भूगोलातून तर घडली नसतील ना?